shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संकष्टीचा अर्थ संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळातून मुक्तता असा होतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपल्या पुत्र गणेशांना सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते, म्हणून हा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी गणपतींची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. रखडलेली शुभ कार्य पूर्ण होतात. चतुर्थीमध्ये चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करतात. पद्मपुराणामध्ये हे व्रत भगवान गणेशांनी स्वतः देवी पार्वतीला सांगितले होते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. या दिवशी नित्य व्रत केल्याने बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी प्राप्त होते. तसेच सर्व बाधा, अडथळे नष्ट होतात. प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक संकष्टीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. त्यानुसार आज आलेली कार्तिक संकष्टी चतुर्थी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर ही संकष्टी चतुर्थी सोमवारी आलेली आहे आणि सोमवारचा दिवस हा महादेवांना समर्पित असतो. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. या दिवशी श्री गणेशांच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही उपाय करावेत. आज या व्हिडिओमध्ये असाच एक साधा सोपा पण अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू आपण जाळणार आहोत नंतर त्या वस्तूचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री गणेश हे विद्येचे देवता, विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करण्याचं काम करतात. जर तुमच्याही घरावरती वारंवार संकट येत असतील, मग ते आर्थिक संकटांच्या स्वरूपात असतील, आजारपणाच्या स्वरूपात असतील किंवा इतर कोणती संकट वारंवार तुमच्या घरावरती येत असतील, त्यामुळे तुमची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. कारण आपण प्रत्येक जण कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, काही ना काहीतरी अडथळे सतत आपल्या मार्गामध्ये येतात आणि आपली प्रगती कुठेतरी थांबते.
आर्थिक संकट वारंवार यायला लागली की मग आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावं लागतं. कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्यास सापडत नाही. त्याचबरोबर संकट जी आहेत ती आजारपणाच्या रूपात देखील येतात. घरातील लहान मुलं असतील तर ती सतत आजारी पडतात किंवा कुटुंबातील कोणी ना कोणीतरी सतत आजारी राहतं आणि यामुळे तुमच्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो आजारपणाच्या उपचारामध्ये निघून जातो. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता, वास्तुदोष यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. काही ना काहीतरी अडथळे सतत त्यांच्या मार्गामध्ये येतात. तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक समस्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्नही करत असतो. पण बऱ्याचदा प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाही. पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या उपायांमुळे हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये फरक पडतो. श्री गणेशांची कृपा लाभते, कारण sankashti एक हजार पटीने श्री गणेश तत्व हे जागृत असतं आणि आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला तितक्याच पटीने लाभ होतो. कारण श्री गणेश हे भक्तांच्या हाकेला धावून जातात आणि श्री गणेश हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. त्यामुळे साधी भोळी सेवा जरी तुम्ही केली तरी त्याचं तुम्हाला फळ हे मिळतंच. आता व्रत उपवास नाही केला तरी हे उपाय तुम्ही घरात केले, श्री गणेशांच्या मंत्र स्तोत्राचं पठण केलं तरी देखील सकारात्मकता तुमच्या घरामध्ये संचारते आणि या लहरींचा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला फायदा होतो. आता हा जो उपाय आपल्याला आज करायचा आहे, आज सोमवार आहे, संकष्टी चतुर्थी देखील आहे. तर पहा, आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. पण त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर तुम्ही रात्री अकरापर्यंत तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. उपाय कोणीही करू शकतं, घरातील स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली कोणाकडूनही हा उपाय तुम्ही करून घ्या. कारण बऱ्याचदा स्त्रियांचा मासिक धर्म आलेला असतो, अशा वेळेस मग घरातील इतर लोकांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय जो करण्यासाठी सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. त्याचबरोबर आज संकष्टी चतुर्थी असल्याने तुळशीसमोर देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर देवघरासमोर आसन घ्यायचं, आसनावरती बसून हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी जर तुमच्या घरामध्ये मातीचं भांडं असेल तर मातीचं भांडं घ्या किंवा मोठ्या आकाराची मातीची पंती असेल तर ती घ्या. तीही नसेल तर मग देवांना ज्यामध्ये आपण आंघोळ घालतो ते तामण किंवा एखादी स्टीलची प्लेट तुम्ही या उपायासाठी घेतली तरीही चालेल. आता कापुरासोबत आपल्याला वस्तू जाळायची आहे. ती वस्तू जाळल्याने घरामध्ये असलेले दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल. तर सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर हा विषम संख्येमध्ये घ्यायचा आहे. पाच, सात, अकरा या संख्येने घ्यायचा.
आता भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण भीमसेनी कापूर नकारात्मकता नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे भीमसेनी कापूर असेल तर तोच कापूर तुम्ही या उपायासाठी वापरा. आता नसेलच तर मग साधा कापूर वापरला तरीही चालेल. आता कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी आपल्याला अख्खं खोबरं जे असतं, म्हणजे नारळामध्ये जी खोबऱ्याची वाटी असते, सुक्कं खोबरं, त्याचे दोन भाग केल्यानंतर जी अर्धी वाटी असते ती वाटी आपल्याला घ्यायची आहे. अख्खी वाटी तुमच्या घरात नसेल तर तुकडा असेल खोबऱ्याचा तर तो घेतला तरीही चालेल. आता या खोबऱ्याच्या वाटीवरती आपल्याला कापूर ठेवायचा आहे. आता एकदाच कापूर ठेवायचा नाही तर एक एक कापराची वडी ठेवायची आहे. सुरुवातीला पहिला कापूर प्रज्वलित करायचा, तो जळेपर्यंत आपल्याला श्री गणेशांच्या अतिशय प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः असं म्हणत म्हणत सगळ्या कापराच्या वड्या आपल्याला एक एक करून त्या खोबऱ्याच्या वाटीवरती जाळायच्या आहेत. भीमसेनी कापराची पहिली वडी जळत आली की नंतर दुसरी वडी टाकायची. कापूर विझू द्यायचा नाही याची काळजी घ्यायची. पहिली वडी संपत आली की लगेचच दुसरी वडी टाकायची आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता जेवढ्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्ही घेतलेल्या आहेत, पाच, सात किंवा अकरा या संख्येने, सगळ्यात शेवटची वडी ज्यावेळेस शिल्लक राहील ती त्या खोबऱ्याच्या वाटीवरती प्रज्वलित केल्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत सर्वत्र फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. हा उपाय करण्याआधी घराच्या खिडक्या दारं उघड्या असाव्यात, कारण जी ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ती खिडक्यांमधूनच बाहेर निघून जाईल. शक्य असेल तर मेन डोअर देखील उघडा ठेवा. मेन डोअर उघडं ठेवणं शक्य नसेल तर सेफ्टी डोअर असेल तर ते उघड ते लावून घ्या आणि मेन डोअर तुम्ही उघडं ठेवू शकता. आता त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा ही मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं. जर भीमसेनी कापराची वडी असं वाटलं की विजत आलेली आहे तर अजून एखादी वडी तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि अशाच प्रकारे तुम्हाला तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आणि हे परत तुम्हाला हे मातीचं भांडं घरात घेऊन यायचं आणि देवघरासमोर आणून ठेवून द्यायचं आहे. आता ज्यावेळेस ही खोबऱ्याची वाटी जळून शांत होईल, आता ही खोबऱ्याची वाटी हे कापूर जाळल्यामुळे पूर्ण काळी होते. जेही आपल्या घरामध्ये दोष आहेत, मग ते वास्तुदोष असतील, आपल्याला झालेले नजर दोष असतील, आपल्याला असलेले पितृदोष असतील, ते सगळे दोष, नकारात्मकता ही खोबऱ्याची वाटी पूर्ण शोषून घेते. म्हणूनच या उपायासाठी खोबऱ्याच्या वाटीचा वापर केला जातो. या दोन्हीही वस्तू भीमसेनी कापूर आणि खोबऱ्याची वाटी नकारात्मकतेला खेचून घेतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतात आणि ही सेवा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात, कारण त्यांचा हा अतिशय प्रभावी आणि शीघ्र फलदायी असा मंत्र आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा पठण केल्यामुळे आपल्या घरातील विघ्न, संकट, दुःख, दारिद्र्य नष्ट होतं.
एवढा हा प्रभावी उपाय आज सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. आता ही जी खोबऱ्याची वाटी आहे ही पूर्ण जळून काळी पडलेली असते. मग आता ह्या खोबऱ्याच्या वाटीचा प्रसाद म्हणून खायचा का, तर अजिबात नाही, कारण हिने सगळी नकारात्मकता शोषून घेतलेली आहे. ती नकारात्मकता आपल्याला घराबाहेर नेऊन फेकायची आहे. पण मग आता त्याच दिवशी फेकायची का, तर तुम्हाला शक्य असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयानंतर ती खोबऱ्याची वाटी एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकून देऊ शकता. पण अशा ठिकाणी टाका की जिथून ती कोणाच्याही पायाकडून ओलांडली जाणार नाही, कारण आपण केलेल्या उपायामुळे इतर लोकांना त्रास नको व्हायला, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की देवपूजेच्या आधी तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी तिथून उचलायची आहे आणि जिथे कुठे तुम्ही सुकलेली फुलं, निर्माल्य वगैरे टाकून देता, ज्यामध्ये आपण श्री गणेशांना अर्पण केलेली फुलं असतील, दुर्वा जिथे आपण टाकतो त्यासोबतच ही खोबऱ्याची वाटी देखील तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. आता निर्माल्य जे आहे ते बऱ्याच ठिकाणी एखाद्या झाडाच्या खाली खड्डा करून त्यामध्ये दाबलं जातं. तुम्ही तसंही करू शकता, जेणेकरून या उपायाचा इतर कोणालाही त्रास होणार नाही. तर अतिशय प्रभावी असा उपाय आज सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. यामुळे तुमचे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल. झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.